अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. ज्या सप्ताहाची, ज्या दिवसाची आपण वाट बघत आहोत तो म्हणजे या वर्षातील सगळ्यात मोठा सप्ताह श्री दत्त जयंती निमित्त गुरुचरित्राचं पारायण घरोघरी महिला करणार आहे, मग काही केंद्रात करणार आहे, काही त्यांच्या वास्तूमध्ये करणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये दत्त जयंती निमित्त गुरुचरित्राचं पारायण तुम्ही घरी कसं करू शकता, तुम्ही केंद्रात आपल्याला केव्हा करायचं आहे, या दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये जास्तीत जास्त आपल्याला सेवा करायची आहे आणि त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण कसं करावं त्या संदर्भातलीच माहिती आपण आज बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी सप्ताह कधी आहे, केव्हापासून पारायण करू शकतो का, त्याच्या आधी पण पारायण करू शकतो का? गुरुचरित्र पारायण म्हटलं की थोडीशी भीती वाटते, कारण नियम अटी आहे, पण काही नाही, तुमच्या सेवेपेक्षा मोठं असं काही नाही आहे, मग ते नियम सुद्धा नाही. पण हो, काही काही गोष्टी आहे ज्याचं पालन करणं आपलं कर्तव्य आहे आणि ते केलंच पाहिजे, कारण गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. तर ते पारायण जर तुमच्याकडनं होत असेल तर तुमचं परमभाग्य. सगळ्यांची इच्छा असते गुरुचरित्र पारायण करायची, पण कोणाकडनं करून घ्यायचं हे महाराज ठरवतात, कारण करता करविता तूच एक स्वामीनाथा. बघा, 28 नोव्हेंबर वार शुक्रवार या दिवशी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात होते. 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर पर्यंत सप्ताह आहे. आता दत्त जयंती तर 4 तारखेला आली आहे, मग 5 तारीखच काय सांगते. गुरुचरित्र पारायणाचं असं आहे की 7 दिवसाच्या पारायणाची सांगता 8व्या दिवशी केली जाते. म्हणजेच काय, 28 तारखेला आपण पारायणाला सुरुवात करणार, 4 तारखेपर्यंत आपलं सगळं वाचून होणार, पण पारायणाची सांगता ही 5 तारखेला तुम्हाला करायची आहे. आता ती कशी करायची, काय करायची, त्याचं उद्यापन मी तुम्हाला इन डिटेल नंतर सांगते. आता फक्त आपण पारायणाबद्दल बोलूया. सगळ्यात आधी पारायण तुम्ही स्वतःच्या घरात केलं, वास्तूत केलं तर अतिशय उत्तम. तुम्ही केंद्रात जाऊन केलं तर सोन्याहून पिवळं. याचं कारण सांगते. मी जर घरात पारायण केलं तर मी एकटीच पारायण करणार आहे, मग मला एकच पारायणाचं फळ मिळेल. पण गुरुचरित्र ग्रंथ जेव्हा केंद्रात, मठात, मंदिरात सामूहिक सेवा होते, तर ती सामूहिक सेवा होते तर त्या सामूहिक सेवेचं फळ तुम्हाला तेवढ्या पटीने मिळत असतं. एखाद्या केंद्रात जर 100 पारायण होतात, कमीत कमी बरं का, 100 पारायण जर सामूहिक होत असेल तर तुम्हाला 100 गुरुचरित्र वाचण्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. एवढं प्रभावी ते. मग केंद्रात जाऊन गुरुगृही म्हणजे गुरूंच्या सानिध्यात केंद्रात गुरूंच्या घरी जाऊन जर तुम्ही पारायण केलं त्याचं तुम्हाला 1000 पटीने फळ मिळत असतं. आणि अर्थात ताई आम्हाला केंद्रात जाऊन करणं शक्य होत नाही, तुम्ही बिनधास्त तुमच्या घरात करू शकता. तुमच्या घरात जर वास्तू दोष असेल, कुठले पण दोष असेल, ज्या ज्या घरात गुरुचरित्राचं पारायण होतं ना त्या घरात कधीही कुठलाही दोष राहत नाही, आणि असेल तर तो कायमचा जातो. म्हणून असा दिव्य असा ग्रंथ श्री गुरुचरित्र याचं आपल्याला पठण करायचं आहे. आता फ्रंट कॅमेरामुळे तुम्हाला उलटं वाटत असेल, पण बऱ्याच महिला एकदम सज्ज झाल्या आहेत. ताई पारायण कधी करायचं बघा, बऱ्याच आधी. ताई आम्हाला ना आधी पारायण करायचं आहे, करू शकतो का? होय, करू शकता. तुमचं मन पवित्र आहे, तुम्ही सदा काळ वाचे गुरुचरित्र. आपलं मन पवित्र आहे तर आपण कधीही गुरुचरित्राचं पारायण करू शकतो. एवढंच आहे की अमावस्येला सुरुवात करू नये आणि सांगता करू नये. मध्ये आधी अमावस्या आली तरी हरकत नाही. आता 28लाच केली पाहिजे का? तर तो सप्ताह काळ आहे. या सप्ताह काळामध्ये आपलं सप्ताह काळामध्ये जे स्वामींचं म्हणतो ना की ह्या सप्ताह काळामध्ये स्वामींचं किंवा दत्त महाराजांच्या ज्या सात्विक लहरी आहे, ज्या दत्त लहरी आहे त्या खूप जास्त जागृत झालेल्या असतात. आणि ह्या सात्विक लहरी आपल्यापर्यंत याव्या, आकृष्ट करण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची असते. पण काही अडचणी असेल, समजा घरात डिलिव्हरी आहे, लग्न आहे, ताई आमचं होऊ शकत नाही, तुम्ही आधी पारायण करू शकता. एवढंच की नियमाटी हेच असणार आहे. पण गुरुचरित्र ग्रंथाचं 7व्या दिवशीच्या पारायणाची सांगता 8व्या दिवशी केली जाते, दत्त जयंतीच्या काळात. जेव्हा स्वामी पुण्यतिथी असते तेव्हा आपण 7व्याच दिवशी करत असतो. पण दत्त जयंतीच्या काळामध्ये 7व्या दिवसाची पारायणाची सांगता 8व्या दिवशी करायची असते. म्हणून मग 5 तारखेला सांगता आहे. आता नियम बघा, महिला गुरुचरित्र पारायण करू शकता का? अहो तुम्ही केंद्रात जाऊन बघा, 90% महिलाच पारायण करतात. कारण आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींनी अधिकार दिला आहे. मूळ गुरुचरित्र ग्रंथ महिला वाचू शकत नाही, कारण त्याच्यातले असे काही श्लोक आहे, म्हणजे श्लोक आहे, असे काही शब्द आहे जे जर आपण पठण केलं तर आपल्या शरीराला किंवा ते आपल्याकडनं उच्चार केला गेल्यावर शरीराला थोडीशी हानी होऊ शकते. म्हणून पण हा जो ग्रंथ आहे हा मराठी प्राकृत आहे, वाचायलाही सोपा आणि समजायला तर त्याहून सोपा. ताई आता याचा फक्त भावार्थ वाचला तर चालतो का? कसं शक्य सांगा बरं? फक्त भावार्थ वाचून कुठे पारायण होतं का? भावार्थ का सांगता की जेणेकरून ह्या अध्यायामध्ये काय आहे ते आपल्याला त्या भावार्थामध्ये होतं. पण भावार्थ नाही, तुम्ही अगदी भावार्थ नाही वाचला तरी चालेल, पण तुम्हाला अध्याय वाचायचा आहे. एकूण 53 अध्याय असणार आहे. आता तुम्हाला नियमाटीच्या आधी सांगते, केंद्रात पारायण करायचं असेल तर काही नाही, फक्त तुमचा चौरंग ते घेऊन जायचं, आपला ग्रंथ घेऊन जायचा आणि बिनधास्त पारायणाला बसायचं. केंद्रात असलं की जास्त टेन्शन नाही राहत. घरात असल्यावर मांडणी करावी. एवढ्या मोठ्या एवढ्या मोठ्या ग्रंथाचं पारायण तुम्ही करत आहात तर अर्थात तुम्ही मांडणी करावी. आता मांडणी कशी करावी तर मी शक्य असेल तर त्याच्या संदर्भात ना इन डिटेल व्हिडिओ नक्की करेल, पण थोडक्यात सांगते. तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो असेल, महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल, ते एका चौरंगावर ठेवावी. पिवळं वस्त्र किंवा लाल वस्त्र त्याच्यावर अंथरावावं, त्याच्यावर मूर्ती ठेवावी. मूर्तीच्या डाव्या साईड म्हणजे सॉरी मूर्तीच्या उजव्या साईडने म्हणजे आपल्या डाव्या साईडने कलश मांडावा. कलश मांडल्यावर समोर ग्रंथ ठेवावा आणि पारायणाला सुरुवात करू शकता. गुरुचरित्र ग्रंथ कधी पण उघडा ठेवायचा नाही. फक्त जेव्हा तुम्ही पठण करता, जेव्हा पठण करणार असाल तेव्हाच तो उघडा ठेवायचा. नंतर तो अशा कुठल्याही लाल वस्त्र की कुठल्याही रंगाने, पिवळं, लाल, हिरवा, काळा सोडून मग तो असा झाकून ठेवायचा आहे. तो असा संपूर्ण काळ उघडा ठेवला जात नाही. आता गुरुचरित्र ग्रंथ नियम काय आहे, कितव्या दिवशी कितव्या अध्याय वाचायचे ते पण तुम्हाला सांगते. ज्यांच्याकडे हा ग्रंथ नाही आहे, ताई आम्हाला पहिल्यांदा पारायण करायचं आहे, नक्कीच तुम्ही ऑर्डर करू शकता. कुठलाही प्रमोशन व्हिडिओ नाही आहे. जवळच्या केंद्रात घ्या, तुमचे डिलिव्हरी चार्जेस वाचेल. पण ताई आमच्या जवळपास केंद्र नाही आहे, त्यांच्यासाठी तुम्हाला केंद्रातल्या मावशींचा नंबर देते, 8208729212, यांना संपर्क साधा, तुम्हाला घरपोच मिळून जाईल. पण केंद्रातून घ्या, कारण तेवढे तुमचे डिलिव्हरी चार्जेस वाचतील म्हणून सांगते, बाकी काही नाही. आता नियमाटी तुम्हाला सुरुवात करूया. बघा, ज्यांना 28 तारखेला पारायण करायचं आहे त्यांनी काय करायचं, आदल्या दिवशी मला सगळं वाचून दाखवते, कारण एखादा जरी टॉपिक स्किप झाला प्रत्येक जणाला सगळंच माहिती आहे असं नाही, म्हणून मी सगळं इन डिटेल सांगते. सगळ्यात आधी तर गुरुचरित्र पारायणाची सांगता शक्यतो शुक्रवारी करायची असते, पण असं काही नाही, शक्यतो बरं का, जर तुम्हाला आधी वाचायचं असेल तर तुम्ही वाचू शकता, पण शक्यतो सांगता ही तुम्हाला शुक्रवारी करायची असते, कारण शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंदाचा दिवस असतो. नंतर श्री गुरुचरित्र वाचण्याच्या आदल्या दिवशी एक गाय आणि 4 कुत्रे, लक्षात घ्या, एक गाय आणि 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य द्यावा. म्हणजेच काय, चाणक्या, एक गाय 4 कुत्रे, गायीला एक चाणकी चपाती जी तुम्ही काढून ठेवायची आदल्या दिवशी म्हणजे गुरुवारी, आणि 4 कुत्र्यांना एक म्हणजे 4 चपाती आणि एक गायीला एक, अशा 5 चपात्या, अशा बारीक बारीक चाणक्या करा, त्या काढून ठेवायच्या. ताई आमच्याकडे कुत्रे नाही, ताई आमच्याकडे गाय नाही असेल तर त्यांना द्यावी, नाही तर त्यांच्या नावाने बाजूला काढून ठेवावी. बाजूला काढून ठेवणं म्हणजे जिथे कुत्रे खाऊन जातात, कुठला ना कुठला प्राणी, कुठला ना कुठला पक्षी ते खाऊन जाईल, या पद्धतीने गाय भेटली तर सोन्याहून पिवळं, कुत्रे असेल तर अतिशय उत्तम, पण नसेल तर त्यांच्या नावाने काढून ठेवा. ताई आम्ही दुसऱ्या देशात राहतो, खूप कमेंट्स आहेत आमच्या वेळेस, आमच्याकडे तर गाय नाही कुत्रे नाही, मग काय करायचं. बघा तुम्ही काढून ठेवा, त्यांच्या नावाने तुम्ही काढून ठेवा. कुठल्या ना कुठल्या रूपातून तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही असले तरी तुमच्या मनात, तुमच्या घरात महाराज आहे, ते चराचरामध्ये वास करतात. तर नक्कीच तुम्ही काढून ठेवा, कुठला ना कुठला पशु पक्षी प्राणी येऊन खाऊन जाईल. त्याच्याबरोबर गुरुचरित्राचं वाचन करणं, आता तुम्ही केंद्रात करणार असेल तर ह्या गोष्टीचं काही जास्त टेन्शन नाही घ्यायचं, ते तिकडे सगळं मॅनेज करतात. घरात करणार असेल तर मांडणी करत असताना, एक तर तुम्ही वाचन करत असताना तुम्ही पूर्वेला असावे <clears throat> नाहीतर पश्चिमेला, ह्या दोन दिशेलाच तोंड करून तुम्हाला वाचन करायचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक वेळेस जेव्हा तुम्ही वाचन करता, आता आज माझा पहिला दिवस आहे तर पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय असतात, पण वाचायचं कसं तर आधी रोज आधी स्वामी स्तवन वाचायचं, नंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची म्हणायची, नंतर एक माळ गायत्री मंत्राची म्हणायची, त्याच्यानंतर एक वेळा अथर्व शीर्षमचं पठण करायचं, नंतर अध्यायाला सुरुवात करायचं. आता अध्याय बघा, पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय आहेत, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय आहे, तिसऱ्या दिवशी 20 ते 29 अध्याय आहे, चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय आहे, पाचव्या दिवशी 36, 37, 38 असे अध्याय आहे, बरोबर.
सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्याय आहे आणि सातव्या दिवशी 44 ते 53 अध्याय आहे. या पद्धतीने तुम्हाला रोज हे सगळं वाचायचं बरं का. आता आधीच सांगते मी तुम्हाला महिलांनो, आपल्याला आपल्या मासिक धर्माची तारीख माहिती असते, कारण दरवर्षी महिलांची गडबड होते, अडचण त्यांना निर्माण होते. गुरुचरित्र ग्रंथ स्वामी चरित्रांसारखा नाहीये की मासिक धर्म आला की तुम्ही 4 दिवस थांबवा. हा ग्रंथ अखंड वाचायचा असतो. 7 दिवसाचं पारायण 7 दिवसातच झालं पाहिजे. ताई 28 तारखेला आमचा मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, मग 29ला सुरुवात करू शकते का? अशा वेळेस काय करायचं, जर घरात किंवा केंद्रात जर कोणी करणार असेल, तुमच्या ओळखीच्या ताई असेल तर त्यांना म्हणा बाई एक दिवस तू वाच, बाकीचे मग नंतर तुम्ही कंटिन्यू करू शकता. पण जर कोणी असेल वाचणारं तर त्यांना सांगा, नाहीतर मग 29ला पारायणाला बसू शकतो का? हरकत नाही. मग तुमची समाप्ती 5 तारखेला येईल, मग तुम्ही 6 तारखेला उद्यापन करू शकता. समजलं असेल मला काय म्हणायचं आहे. त्याच्या आधी जर आता 28 ते 4 तारखेपर्यंत जर माझा मासिक धर्म आहे, मला माहिती आहे घरात कोणीतरी वाचणार आहे की चल मला मासिक धर्म आला तर हे पूर्ण करतील, तरच पारायणाला बसा. कारण तुम्हाला सांगते दरवर्षी महिलांना ही अडचण येते. ताई अहो आम्ही बसलो आणि अचानक पाळी आली, आमची तारीख नव्हती, अचानक पाळी आली. बघा थोडीशी परीक्षा घेतली जाते, थोडीशी नाही बरीच परीक्षा घेतली जाते, पण मला असं वाटतं ना की आपल्याकडनं व्यवस्थित होईल तरच तुम्ही करा. मासिक धर्म आला आणि अचानक आता समजा माझ्या घरात डिलिव्हरी होणारी आहे आणि मला माहिती आहे की या या तारखेला होणार आहे, मग अशा वेळेस थोडंसं वाचलं नाही तरी चालतं, कारण तुमचं वाचून नाही झालं तर तो ग्रंथ तसाच होतो. मग ते कोण वाचणार हा खूप मोठं टेन्शन आपल्याला असतं, कारण आपण पारायण करतो, आपण सेवा करतो, काहीतरी असतं आपलं. मग त्याच्यामुळे आपली ती सेवा अर्धवट राहिली की आपल्याला पण जीवाला वाईट वाटतं की नाही माझी सेवा कंप्लीट नाही झाली. म्हणून जर असं असेल तर तुम्ही थांबून घ्या. आणि हा जर कोणीतरी वाचणार असेल की नाही, जरी मला मासिक धर्म आला तरी माझ्या घरातले माझे मिस्टर वगैरे वाचतील, 4 दिवस ते काढून घेतील किंवा ते प्रॉपर वाचतील असं माहिती असेल तरच तुम्ही पारायण करा बरं का. तुमची हाल नका करू. आणि ग्रंथाच्या बाबतीत तर अजिबात तोडजोड नाहीये, पारायणाच्या बाबतीत तर त्याहून तोडजोड नाही की नाही कोणीतरी आहे. मग काय होतं ना, जर चुकून माकून आलाच, आता ते दरवर्षी होतच की आला, मग गुरुजींना बोलून घ्या, त्यांच्याकडनं वाचून घ्या, कोणीतरी असेल त्यांच्याकडनं वाचून घ्यायला हाल होता. आणि खरं सांगू का, हा गुरुचरित्र ग्रंथ ना जे नवीन लोक असतात ना त्यांना कंटाळा येतो, ते फक्त ना ओळीवर बोट ठेवतात, झालं 15 मिनिटात. ह्या ग्रंथाला एका दिवसाला, आता पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय आहे, खरं सांगते 1.5 ते 1.75 तास आरामशीर लागतो पूर्ण. म्हणजे जर बघायला गेलं ना तर ह्या 7 दिवसामध्ये 1.5 ते 1.75 तास आवर्जून लागतो. ही ग्रंथ वाचत असताना पण नित्यसेवा चुकवायची नाही. 3 अध्याय 11 माळी क्रमशः करायचे असतात. त्याच्याबरोबर दुर्गा सप्तशती पण 2 2 2 2 अध्याय, मल्हारी सप्तशती सुद्धा 2 2 2 2 अध्याय पठण करायचे असतात. फक्त गुरुचरित्राचं पारायण नाही, त्याच्याबरोबर बाकीच्या पण सेवा करायच्या असतात. म्हणून सांगते की गुरुचरित्र पारायणाला बसण्याच्या आधी काही नियम आहे की मासिक धर्म वगैरे आला तर ते तुम्हाला पाळावं लागेल. आणि जर येणार असेल ना तर खरंच सेवा करू नका, कारण आपले पण हाल होता आणि मग तो ग्रंथ कोण वाचेल, मग याला शोधा त्याला शोधा, त्याच्यापेक्षा जर कोणी वाचणार असेल तर मग तुम्ही करा. आणि अगदी जर तुमचा 28 तारखेला तिसरा दिवस असेल तर 2 दिवस केंद्रात बसणार असेल किंवा घरात बसणार असेल आणि 2 दिवस जर कुणीतरी वाचणार असेल तर त्यांच्याकडनं वाचून घ्या, नंतर तुम्ही कंटिन्यू करू शकता. समजलं असेल? हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो जो दरवर्षी बायकांना उद्भवतोच. आता बाकीचे नियम अटी तुम्हाला सांगते. सकाळी गुरुचरित्र ग्रंथ हा 12 ते 12:30 मध्ये दुपारी वाचायचा नाही. ब्रह्ममुहूर्तावर उठून अगदी पहाटे 4 वाजेपासून ते दुपारी 4 वाजेपर्यंत तुम्ही गुरुचरित्र ग्रंथ वाचू शकता. 12 ते 12:30 मध्ये पठण करायचं नाही, कारण तो दत्त महाराजांचा भिक्षेचा टाइम असतो. बाकी तुम्ही पठण करू शकता. आता समजा ताई मुलं शाळेत गेले, सगळं माझं आवरलं, मग 10 वाजता मी वाचायला बसले, मग 10 ते 12 वाजेपर्यंत माझे एवढे एवढे अध्याय झाले, मग 12 ते 12:30 मध्ये ब्रेक घ्या, नंतर उरलेले अध्याय वाचा. समजलं? आता ताई आमची मॉर्निंगची ड्युटी आहे किंवा आम्ही नाईट ड्युटी करतो, मी तुम्हाला काय सांगितलं की 4च्या आधी तुम्हाला जसं जमेल तसं वाचा. खरं तर ना ब्रह्ममुहूर्तावर वाचायचं असतं. पहाटे कसं शांतता असते, मनात जास्त विचार नाही. एक तर गुरुचरित्र पारायण करत असताना ना लय विचार येतात आपल्या मनात, कुठं कुठं आपलं मन भरकटत भरकटत येतं, त्याच्यामुळे अडचणी निर्माण होतात. पण तरी पण आपण संसारिक माणूस आहोत. केंद्रात जर पारायण केलं ना टेन्शन नाही राहत, कारण 8च्या आरतीनंतर पारायण होतं. काही ठिकाणी माईकवर वाचल्या जातात. आता माईकवर पण एक सांगते, माईकवर ते समोरचे वाचत आहेत आणि आपण फक्त ओळीवर बोट ठेवतो, अर्थ नाही बरं का त्या पारायणाला. तुम्ही उच्चार केला पाहिजे, तुमच्याकडनं ते शब्द बोलल्या गेले पाहिजे, नाही तर फक्त ओळीवर बोट ठेवायचा आणि सगळे नियम अटी पाळायचे, याने पारायण होत नाही. कारण ते तुम्ही फक्त श्रवण करतात, ओळीवर बोट नाही. तुम्ही वाचण्याचा प्रयत्न करा, जरी त्यांचा स्पीड असेल पण तुम्ही थोडं थोडं तरी वाचण्याचा प्रयत्न करा. घरात करणार असेल तर आपण एकदम बिनधास्त आपलं आपलं शांततेत वाचत असतो. पण केंद्रात बऱ्याच महिलांचं पाहिलं आहे फक्त त्या ओळीवर बोट ठेवतात, याला काही अर्थ नाही. म्हणून सांगते, तुम्ही घरात करणार असेल किंवा केंद्रात करणार असेल तर वाचा तो गुरुचरित्र ग्रंथ. त्याच्यात काय सांगितलं, प्रत्येक अध्याय तुम्हाला खूप काही शिकून जातो. प्रत्येक अध्याय हा अमृता समान आहे. जो पठण करतो त्याला अनुभव आला आहे. आणि गुरुचरित्र ग्रंथाचे अगणित असे दिव्य अनुभव आहे. एकदा पारायण करणारा वर्षानुवर्ष पारायण करतच असतो. आता हे झालं, आता नियम अटी तुम्हाला सांगते बघा. कडकडीत मांसाहार वर्ज्य. केंद्रात करणार असेल, घरात करणार असेल, मांसाहार होता कामा नये. ताई आम्ही डबे देतो तरी पण तुमच्या घरात मांसाहार होणार नाही, याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. कुठल्याच प्रकारचा मांसाहार तुम्हाला करायचा नाही. त्याच्याबरोबर येतं कडकडीत ब्रह्मचर्य. जी पारण करणार आहे, जो व्यक्ती पारण करणार आहे त्याचं वेगळं अंथरूण असतं आणि तो दिवाणवर झोपत नाही.
म्हणजे दिवाणवर म्हणजे म्हणजे तो गादीवर झोपत नाही. ताई आमच्या बॅक पेनला प्रॉब्लेम आहे, मग तुम्ही काय करा, किंवा आम्हाला खाली बसता नाही येत, मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, तुम्ही दिवाण घ्या, तुम्ही दिवाणवर झोपा, पण गादीवर झोपू नका. कारण आपल्या ज्या काही म्हणतो ना सुखसोयी आहेत त्याचा आपण त्याग करत असतो. थोडक्यात काय की ह्या ज्या सुखसोयी आहे, मग गादीवर झोपणं आहे, एकदम आलिशान राहणं आहे, मस्त मस्त चटपटीत खाणं आहे, तर याचा तो त्याग करायचा असतो आणि तो होतो. कारण आपल्याला कळतं की मूळ आयुष्य काय आहे. आपण रोज खूप छान असं छान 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 असतं आपलं, पण ह्या गुरुचरित्र 7 दिवसाच्या कालावधीमध्ये ना कळतं आपल्याला. आणि नक्की जेव्हा 7 सुरुवातीला खरंच प्रॉब्लेम होतो की बापरे हे नाही खायचं, बापरे ते नाही खायचं, पण जेव्हा 7वा दिवस होतो तेव्हा असं काहीच खाऊ वाटत नाही. आपल्याला वाटतं अरे हा जो आहे ना, हा जो आहार आहे ना हा खूप सात्विक आहे. हा जर बॅक पेनला प्रॉब्लेम असेल, जर तुम्हाला खाली बसायला अडचण असेल तर बिंदास टेबल खुर्चीवर सुद्धा तुम्ही गुरुचरित्र ग्रंथ पठण करू शकता. एक टेबल घ्यावं, तिथे तुम्ही गुरुचरित्र ग्रंथ असा ठेवावा, त्याच्यानंतर मग तुम्ही खुर्चीवर बसून पठण करू शकता. आता दिवाणवर पण तुम्ही भरपूर चादर, भरपूर ब्लँकेट टाका आणि मग तुम्ही झोपा. जो दैनंदिन जीवनामध्ये आपण ज्या ब्लँकेट चादरचा वापर करतो तो करू नका, म्हणजे तो करा पण धुवून घ्या, स्वच्छ धुवून घ्या, कारण आपलं कधी कधी ब्रह्मचर्याचं पण उल्लंघन होतं म्हणून सांगते. म्हणजे तुम्ही स्वच्छ धुवून घ्या, नंतर तुम्ही वाळून वापरू शकता. म्हणजे काही नवीन जाणं असं नाही आहे, स्वच्छ धुवून त्याच्यावर तुम्ही झोपा, अंथरूण पांघरून घेऊ शकता, असं काही नाही आहे. त्याच्याबरोबर हा झाला झोपेचा नियम. या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये दत्त महाराज तुम्हाला दर्शन देतातच. म्हणून असं म्हणतात की गुरुचरित्र पठण करत असताना डाव्या कुशीवर झोपायचं. आता कंटिन्यू डाव्या साईडवर झोपलं तर आपली पाठ पण दुखेल, आपण सरळ होतोच, पण जेव्हा जेव्हा जाग येईल तेव्हा डाव्या कुशीवर झोपण्याचा प्रयत्न करा, कारण साक्षात दत्त महाराज आपल्याला दर्शन देत असतात. दुसरं, गुरुचरित्र ग्रंथाचं पठण करत असताना व्यवस्थित कपडे घाला. तर तुम्ही साडी घालूनच पारायण करावं असं माझं म्हणणं नाहीये, पण व्यवस्थित डोक्यावर ओढणी असणं किंवा पदर घ्या, बांगड्या वगैरे घाला चांगला, नाही तर मग नाईट ड्रेसवर आणि काहीतरी पॅन्ट शर्टवर नाही करायचा. प्रॉपर कपडे असावे, काळ्या रंगाचे कुठलेही वस्त्र परिधान करायचे नाही. जर पुरुष मंडळी करणार असेल तर त्यांनी पण बेल्ट वापर करायचा नाही, कुठल्या पण चामडाच्या वस्तूचा वापर या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये होणार नाही याची काळजी घ्या. तुम्ही पण काळ्या रंगाची पॅन्ट, काळ्या रंगाचा शर्ट वापरायचा नाही गुरुचरित्र पारायण करत असताना सुद्धा. दुसरं, ताई मी माहेरी आहे, करू शकता पारायण? परान्न वर्ज आहे, पण आपण आपल्या आईच्या घरचं खाऊ शकतो, म्हणून तुम्ही माहेरी असाल काही कारणाने तुम्ही बिनधास्त माहेरी पारायण करू शकता. ताई वेश ओलांडायची नाही, पण आम्ही दुसऱ्या गावी कामाला जातो. बघा, वेश ओलांडायची नाही याचा अर्थ काय होतं, ह्या ना गुरुचरित्र पारायणाच्या कालावधीमध्ये ना दहावा मौत, 13वा या ठिकाणी जायचं नाही, परान्न खायचं नाही, हॉटेलचं खायचं नाही, पार्सल खायचं नाही, बिस्किट खाऊ का आणि हे खाऊ का? मी काय म्हणते, खाऊच नका ना, बघू ना काय होतं. बिस्किट नाही, मैद्याचे कुठलेच पदार्थ खायचे नाही. लई कमेंट्स येतात, ताई कॅडबरी खाऊ का? नाही खायची, काहीच खायचं नाही. सात्विक भाजी चपाती खायची. मी काय सांगते की परान्न खायचं नाही, म्हणजे हॉटेलचं किंवा इव्हन दुकानातलं पण वडेपाव तर काही प्रश्नच नाही, म्हणजे कुठलं भेळ भत्ते नाही, काही नाही, काहीच खायचं नाही. आता काय खायचं ना ते तुम्हाला सांगते, खूप ऑप्शन आहे खाण्यासाठी. बघा, जर मी गहू खाणार असेल तर मी 7 दिवस गहूच खाईल. जर मी बाजरी खाणार असेल, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, तर मी 7 दिवस ज्वारीच्या बाजरीच्याच भाकरी खाईल. भात वर्ज्य आहे, भात खायचा नाही. कुठल्याही प्रकारची डाळ खायची नाही. साबुदाणा खाऊ शकता, भगर खाऊ शकता. आता कांदा कडकडीत वर्ज्य, कांदा लसूण हे तामसी पदार्थ असतात, त्याच्यामुळे आपली पण वृत्ती तशी होते. आता मेथीच्या भाजीने प्रचंड ढेकर येतात, ज्यांना येत नाही त्यांनी खाऊ शकता. शेपूने पण ढेकर येतात. गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत असताना ढेकर वगैरे येतात का म्हणे. आता ते चुकून आलं त्याला आपण कंट्रोल नाही करू शकत, पण असे पदार्थच खायचे नाही की त्याने आपलं ढेकर येईल. आळस येणं ह्या गोष्टी घडतात, त्याच्याबद्दल आपण नंतर बोलूया. आपण आता सांगते काय खायचं. तुम्ही बटाटे खाऊ शकता, त्याच्याबरोबर तुम्ही गिलकं खाऊ शकता, तुम्ही दोडकं खाऊ शकता, तुम्ही भेंडी खाऊ शकता, तुम्ही दूध पोळी पण खाऊ शकता, तुम्ही डांगर खाऊ शकता, तुम्ही श्रावणी शेंगा खाऊ शकता, त्याच्याबरोबर तुम्ही ढोबळी मिरची खाऊ शकता. मी तुम्हाला 8 भाज्या सांगितल्या, तुम्ही अल्टरनेट इकडचं तिकडं खाऊ शकता. फ्लॉवर खाऊ शकता, कोबी खाऊ शकता. 10 दिवस झाले ना मग एका दिवसात इकडं तिकडं आपण खाऊ शकतो. खूप काही नियम नाही आहे, फक्त डाळीचं बंधन आहे आणि कांदा लसूण वर्ज्य आहे, बाकी तुम्ही खाऊ शकता, बाकी काही नाही. फक्त वांग खाऊ नका, गवार खाऊ नका, या गोष्टी आहेत जसं म्हणजे तुमच्या शरीरासाठी पण चांगलं नाही आहे. हे खाऊन काय होतं ना, आपलं शरीर पण थोडंसं म्हणजे बॅलन्स त्याचा जातो. ढेकर येणं, आळस येणं. पालक खाऊ शकता, काही हरकत नाही, बाकी काही नाही, तुम्ही खाऊ शकता. जर एखाद्याला जर काही गुरुवार वगैरे आला, सॉरी, जर गुरुवार आला मध्ये आधी, हां एकादशी आहे बघा, मोक्षदा एकादशी आहे, मग अशा वेळेस तुम्ही भगर खाऊ शकता, काही हरकत नाही. शेंगदाणे, ताई आता शेंगदाणे कडधान्यामध्येच येतात, तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही शेंगदाणे पण खाऊ शकता. माझं काय म्हणणं आहे, जेवढे नियम तुम्हाला पाळता येईल ना तेवढे तुम्ही पाळावे, पण सर्रास सगळंच खायचं असं नाही. गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर तुम्हाला नियम पाळावेच लागते. जर नियमांचं पालन होत नसेल तर करू नका. बरेच लोक सांगतात की आम्ही काही नियम अटी नाही पाळले आणि मग आम्ही पारायण केलं तरी पण आमचं चांगलं झालं. आता त्यांचं चांगलं झालं, पण मला माहिती आहे की आपण जर नियम अटी, जर कांदा लसूण खाऊनही तुम्ही पारायण करू शकत असाल तर त्याला काही अर्थ नाही आहे. 7 दिवसामध्ये सात्विक राहणं महत्त्वाचं आहे आणि त्याचं पालन तरी प्रत्येकाने करावं. हे आहे ग्रंथाचे नियम. जास्त काही नाही बघा, तुम्हाला मी सांगितलं. अगदी तुम्हाला जसं जमेल तसं करावं. केंद्रात केलं तर अतिशय उत्तम, कारण त्याच्यामध्ये प्रहर ही उच्च कोटीची सेवा आहे. केंद्रामध्ये त्याच्यामध्ये काय काय तर आपलं बघा, मल्हारी याग असतो, चंडी याग असतो, स्वामी याग असतो, एवढ्या सेवा घडतात. नक्कीच तुम्ही केंद्रात जाऊन करावं. ज्यांना घरात करणं शक्य होत नाही आणि ज्यांना केंद्रात जाऊन करणं शक्य होत नाही त्यांनी घरात करून सगळे पारायण करू शकता, कुठले नियम नाही. आता मी तुम्हाला सगळं सांगण्याचा प्रयत्न केला, पण काही राहिलं असेल तर कमेंटद्वारे विचारा, सांगण्याचा प्रयत्न केला जाईल. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.